अहिल्यानगर स्थानिक गुन्हा शाखेकडून एमआयडीसीमधील अवैध दारू विक्रेत्यांवर 11 ठिकाणी छापे टाकण्यात आले असून त्या दरम्यान 30,285 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यामधील अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे तपास पथकातील पोलीस अंमलदार शाहिद शेख, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, हृदय घोडके, विजय ठोंबरे, आकाश काळे, भाग्यश्री भिटे आणि महादेव भांड यांचं पथक तयार करून एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केलं. पथकानं एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती काढून अवैध दारूच्या 11 ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. कारवाईमध्ये एमआयडीसी पोलीस स्टेशनला महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये 11 गुन्हे दाखल करण्यात आले असून 30,285 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.